नमस्कार मित्रांनो, 50 ते 60च्या दशकातील लोकप्रिय अभिनेत्रींपैकी एक असणाऱ्या दिग्गज ज्येष्ठ अभिनेत्रीचा मृत्यू झालेला आहे. चला जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अभिनेत्रीने आपल्या अभिनयाने अनेक वर्ष चित्रपट विश्वावर राज्य केले होते. आर पार, चायना टाऊन, श्रीमान सत्यवादी सारख्या चित्रपटात काम करणाऱ्या अभिनेत्री शकीला यांचे निधन झाले. 82 वर्षीय अभिनेत्री शकीला या बाबूजी जरा चलना या गाण्यासाठी लोकप्रिय होत्या. शकीला या ज्येष्ठ अभिनेत्री वहिदा रहमान, नंदा जबीन जलीली यांच्या चांगल्या मैत्रीण होत्या. भारतीय कल्पनारम्य परिराणी म्हणून त्या ओळखल्या जाणाऱ्या अभिनेत्री शकीला या प्रकृती अस्वास्थ्यामुळे मनोरंजन विश्वापासून बऱ्याच काळापासून दूर होत्या. त्यांना अचानक हृदयविकाराचा झटका आला असताना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र अभिनेत्री शकीला यांची प्राणज्योत उपचारादरम्यानच मालवली. अभिनेत्री शकीला यांच्या निधनाने मनोरंजन विश्वावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. त्या सुप्रसिद्ध अभिनेते जॉनी वॉकर यांच्या मेहुणी होत्या. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री शकीला यांना भावपूर्ण श्रद्धांजली.